मंडळी नमस्कार. शिकाऱ्यांच्या गोठ्यावर शिकारीसाठी एक बिबट आला खरा, मात्र बिबट्याने हल्ला केल्यावर न घाबरता एका शेळीने हा हल्ला परतून लावलाय आणि अखेर बिबट्याला पळ काढावा लागल्याची घटना पारनेर तालुक्यातील अक्कलवाडी शिवारात रविवारी रात्री घडली आहे. नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील अक्कलवाडी शिवारात शेतकरी चिमाजी शिकारे यांच्या गोठ्यातल्या या शेळीचा हा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाला आहे. चिमाजी शिकारे यांच्या गोठ्यात काही शेळ्या दिसत आहेत. रात्री एक तगडा बिबट शिकारीसाठी शिकारे यांच्या वस्तीवर आला खरा, मात्र साध्या शेळीने समय सूचकता दाखवत हा हल्ला परतवलाय. तारेची कुंपण असलेल्या शेडजवळ हा बिबट आला आणि त्याने आधी जाळीवर धडक देत छोट्या करडावर झडप घातली आहे. मात्र हे करडू कसेबसे बिबट्याच्या तावडीतून सुटले. त्यानंतर बिबट्याने आपला मोर्चा जाळीच्या आत असलेल्या एका शेळीकडे वळवला. मात्र जाळीच्या आतून असलेल्या शेळीने बिबट्याच्या अंगावर जोरदार धडक मारताच बिबट्याने धूम ठोकली आणि बिबट शेजारच्या शेतात पसार झाला. हा व्हिडिओ पंचक्रोशीत व्हायरल झाला असून शिकारीसाठी आलेला बिबट्या शिकारी यांच्या शेळीने कसा पळवून लावला याचीच मोठी चर्चा रंगली आहे.